नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे नमस्ते मी सुवर्ण धाडगे अध्यक्ष पारनेर तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी गट आज राज्याच्या एक महत्वाच्या नेत्या चित्रताई वाघ पारनेरच्या एका विषयावर बोलल्या ताई तुम्ही पारनेरच्या विषयावर बोलत असताना त्या पारनेरच्या विषयाचा अभ्यास केलाय का ते प्रकरण काय आहे नेमकं समजून घेतलंय का आणि त्या प्रकरणामध्ये तुम्ही जे बोललात ते प्रकरण धादांतपणे नव्हे तर शंभर टक्के खोटं आहे आणि त्या प्रकरणावर काही तुम्ही बोललात महिलांचे प्रश्न सोडवत असताना महिलांवर तुम्ही बोलत असताना ज्या ज्या वेळेस तुम्ही महिलांचे प्रश्न मांडता महिलांवर बोलता काही तुमचा कुठला आरोप कधी खरा निघला काही तुमचा एकही आरोप त्या ठिकाणी कुठेच खरा निघलेला नाही मणिपूर मध्ये ज्यावेळेस महिलांची नग्न काढली जाते त्यावेळेस तुम्ही कुठे होता कुठल्या बिळात लपून बसला होतात तुम्ही पूजा चव्हाणला तर नाही न्याय मिळून दिला या प्रकरणात चार पैशाच्या साठी तुम्ही कुठे विकला गेलात चित्राताई हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य महिला भगिनीला पडतो त्यानंतर पुढचं प्रकरण म्हणजे महिला कुस्तीपटूवर मध्यंतरी अन्याय झाला अत्याचार झाला त्राताई किती बोललात तुम्ही त्या प्रकरणावर तुमचं तर सरकार होत राज्यात सरकार होतं तुमचं केंद्रात सरकार होत कुठे न्याय मिळून दिला त्या महिला कुस्तीपटूला अहो अशी किती प्रकरण सांगू त्या महबूब भाई शेख त्यांच्यावर तुम्ही आरोप केले होते महाराष्ट्र राज्य युवक चे प्रदेश अध्यक्ष आहेत ते त्यांच्यावर तुम्ही आरोप केला होता ताई कुठे गेला तो आरोप निघाला आरोप खरा अहो सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं महबूब शेख निर्दोष आहेत ताई कुठल्याही गोष्टीवर आरोप करताना तो जपून करा आणि खरा असेल तरच आरोप करायचा खोटा आरोप अजिबात करायचा नाही या ठिकाणी तुम्ही पारनेर तालुक्याचे भाग्य विधाते नगर दक्षिणचे दमदार खासदार आदरणीय निलेश लंके साहेबांवर बोललात ताई काय बोललात त्यांच्यावर बोलत असताना तुम्ही भाषा काय वापरली एकेरी भाषा बोलताय एका लोकनियुक्त खासदाराला संस्कार आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी शिकवले खासदार सौ महाराष्ट्रातील महिला ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल अत्याचारामध्ये महिला भगिनींच्या बाजूने ठामपणे उभे राहणाऱ्या आमच्या सौ सुप्रिया ताई आहेत याच बरोबर कोरोना सारख्या महाभयंकर संकटामध्ये लोक केलेलं काम आठवा आणि मग त्यांच्यावर आरोप करता तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे ताई तुम्ही ह्या ज्या घेतात ना तर माझी तुम्हाला एक विनंती आहे या बंद करा तुमच्या कुठेच काही होत होत नाही नाही किंवा कुठलाच आरोप सिद्ध तर माझी एक महिला या नात्याने तुम्हाला विनंती आहे का कुठल्याही प्रकरणावर आरोप करत असताना त्या आरोपाची सत्यता पहा आणि मगच बोला धन्यवाद नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला ला सबस्क्राईब करा